देवाला प्रसाद म्हणून दारू चढवली जाते. सो इकडे कृष्ण, सुदामा आणि बलराम या तिघांची पूर्ण सो
हा म्हणजे हा ठीक आहे, चांगलं वाटतंय. बट एक
कोणत्याही मंदिरात येताना हे असलं काही तुम्ही करू नका. तर मित्रांनो, आणि या साईडला ना 70% तुम्हाला रिक्षा या इलेक्ट्रिकच मिळणार. सो मी मागासपासून जेवढे ऑटो बघतो इकडे बऱ्यापैकी इलेक्ट्रिक रिक्षाच आहेत. सो खूप पॉल्युशनच्या बाबतीत इकडे खूप लोक या गोष्टी विचारात घेत आहेत. सो पॉल्युशन कमी होईल असं. आणि एमपीजवळ म्हणजे या मार्केटच्या आसपास ujjain शहरामध्ये वातावरण एकदम मस्त, एकदम शांत आहे, थंड आहे वगैरे. सो आतासुद्धा इकडचं टेम्परेचर 23-24 आहे. आता वाजले दुपारचे 3 आणि जर संध्याकाळच्या टाईमला इकडे टेम्परेचर होऊन जातं 12, 13, 15. खूप भारी आहे इकडे, तुम्ही नक्की या इकडे व्हिजिटला आणि महाकालचं दर्शन देखील घ्या. तो मित्रांनो, फायनली आपलं हे पहिलं आहे महर्षी सांदीपन आश्रम. त्या आश्रममध्ये आपण जाऊन दर्शन वगैरे घेऊया. सो आता आश्रममध्ये आपण दर्शन घेऊ आणि पुढचे बाकीचे चार मंदिर आहेत तिकडे सुद्धा देखील जाऊ आम्ही.
सांदीपनी हे कधीकधी सांदीपन म्हणून लिप्यंतरित केले जाते. हे हिंदू धर्मातील कृष्ण आणि बलरामाचे गुरु आहेत.
सो तुम्ही आता बघितलं जिकडे श्रीकृष्णाची शाळा होती तिकडे त्यांना सगळ्या गोष्टी शिकवल्या गेल्या होत्या. सो ते आपण आता बघितलं आणि इथे एक छोटंसं तलाव टाईप आहे, सो ते आता आपण बघूया. चला, तुम्ही जे बघितलं आहे ते आहे गोमती कुंड आणि हे असं काही कुंड आहे. सो याच्यामध्ये सध्या बदक वगैरे आणि काही छोटे छोटे असे मासे वगैरे आता काही आपल्याला दिसणार नाही ते, बट असं आहे. आणि दुसरं इकडे आता काही असे छोटे फ्रेम्स वगैरे लावलेले आहेत इन्फॉर्मेशनसाठी.
फ्रेम्स लावले आहेत इन्फॉर्मेशनसाठी.
सो ते आता आपण जाता आता ते सगळे आपण बघूया आपण, ठीक आहे. चला, 64 कलाओं की दीर्घाये म्हणजेच त्यांच्या छोट्या छोट्या अशा प्रतिमाच.
64 कलाओ.
सो महर्षी त्यांना शिक्षा देताना म्हणजे त्यांना शिकवताना काही गोष्टीच्या अशा आहेत. इथे श्रीकृष्ण द्वारका सिखी गई 64 कला आहे. सो असं त्यांनी काही चित्रीकरण इकडे केलेलं आहे.
सो यांनी इकडे अशा पूर्ण एक शेडमध्ये टोटल अशा 64 फ्रेम आहेत, म्हणजे 64 कला आहेत की ज्या महर्षींनी त्यांना श्रीकृष्ण त्या लोकांना विद्या शिकलेल्या आहेत त्या. सो सगळं काही इथे असं आहे.
भगवान श्रीकृष्ण वयाच्या 16 ते 18व्या वर्षी शालेय शिक्षण सुरू करण्यासाठी ते ujjain येथील सांदीपनी यांच्या आश्रमात गेले. आश्रमाजवळील भाग अंकपथ या नावाने ओळखला जातो. असे मानले जाते की भगवान श्रीकृष्ण आपली लेखणी धुण्यासाठी वापरत होते. दगडावर 1 ते 100 पर्यंतचे आकडे गुरु सांदीपनी यांनी कोरले आहेत असे मानले. सांदीपनी यांनी त्यांना चित्रकला, खगोलशास्त्र, गंधर्ववेद, वैद्यकशास्त्र, हत्ती आणि घोडे आणि धनुर्विद्या शिकवल्या असे मानले जाते.
नाही, ऍक्च्युली वाचतोय ते 64 प्रकारचे की 14 प्रकारचे नॉलेज त्यांनी दिले ना, ते त्यांची नावं वाचतोय ऍक्च्युली काय आहेत ते.
येस, बरोबर. सो असं सगळं काही इकडे आहेत. आणि इकडे पाश्चात्य दगड आहे हा पुरातनकालीन. तर तुम्हाला हे एक एक सगळी माहिती बघायची असेल तर तुम्ही माझा हा व्हिडिओ पॉज करून बघू शकता. तुम्ही इकडे नक्की या. सो इकडे कृष्ण, सुदामा आणि बलराम या तिघांची पूर्ण शिक्षणाची शैली तुम्हाला इकडे बघायला मिळेल. अशा प्रकारे ही शेवटची 64वी व्यायामिका ही योग इकडे आहे. सो हा शेवटचा इकडे त्यांचं शिक्षण इकडे झालेलं आहे. म्हणजे व्यायाम कसा त्यांना शिकवला किंवा काय, सो हे योगा वगैरे, सो हे सगळं इकडे काही तुम्हाला बघायला मिळेल. हा आहे 64वा योग.
लहान मुलांना आकर्षित होईल.
येस.
छान वाटतं.
आणि हे जे काही बनवले हे सगळं लहान मुलांसाठी त्या लोकांनी असं फ्रेम टाईप बनवलेलं आहे.
म्हणजे एक स्टोरी टेलिंग त्यांना खूप छान वाटेल जर 3D मध्ये जर त्या लोकांनी बघितलं तर.
येस,
त्यामुळे ते खूप छान वाटतं. आपल्यालाच एवढं आवडलं तर लहान मुलांना नक्कीच आवडेल.
बरोबर. चला आता इथून आपण डायरेक्टली जाऊ आपल्या रिक्षाजवळ आणि तिथून जाऊ आपण दुसऱ्या स्पॉटला. ठीक आहे, चला आता आपण डायरेक्ट रिक्षामध्ये भेटूया. लोक कहाँ जा रे?
मंगलनाथ.
ओके, आता आपण जाऊ आहोत मंगलनाथ टेम्पलला. सो तिकडे भेटूया आपण. एक साथ ही
आप जो मंदिर पे आए हो ना भाऊ, ये पूरे भारत और पूरे विश्व में मंगल का एक ही मंदिर है। नौ ग्रह जो होते हैं ना, उनके सेनापति हैं। शिव जी का मस्तक का पसीना धरती पे गिरा, धरती माता के पुत्र हैं, शिव के स्वरूप में मंगल है। अपने जीवन के 21 कार्य मंगल देखते हैं।
तुमचं फायनली दर्शन होईल मंगलनाथ देवी.
सो आता आपण आले कालभैरव मंदिराजवळ. सो आता आपण इकडे प्रसाद घेऊ आणि सगळ्यात मोठी गोष्ट इकडे देवाला प्रसाद म्हणून दारू चढवली जाते. सो ती तुम्हाला आता दाखवतो मी. आतापर्यंत जे 2-3 दर्शन केले तिकडे आपल्याला एवढी गर्दी तर नाही भेटली, पण आता मला असं वाटतं इकडे भरपूर गर्दी असणार. सो बघू आता पुढे आपल्याला किती लाईनमध्ये टाईम जातोय ते. सो जसं तुम्हाला बोललो आपल्याला देवासाठी दारू घ्यायचं आहे. आता आपण आलो इथे वाईन शॉपमध्ये. सो आता आपण थोडी थोडी देवाला चढवायसाठी दारू घेऊया आपण. ठीक आहे, चला 90 घेऊया ना.
90 90 90 घे.
सो आम्ही आता 390 घेतोय. सो आता आम्ही घेतले ब्लेंडर स्पाईटची एक क्वार्टर. 310. सो आता आपण हे थाली वगैरे घेतले, आता आपण जाऊ दर्शनासाठी. दर्शनाला भरपूर लाईन असणार आहे.
कालभैरव हे मंदिर भारतातील मध्य प्रदेश राज्यातील उज्जैन शहरात स्थित आहे. हे एक हिंदू मंदिर आहे. हे शहराचे पालक देवता कालभैरव यांना समर्पित आहे. शिप्रा नदीच्या काठावर स्थित आहे. हे शहरातील सर्वात सक्रिय मंदिरापैकी एक असून ज्याला दररोज शेकडो भाविक भेट देतात. सध्याच्या मंदिराची रचना जुन्या मंदिराच्या अवशेषांवर बांधण्यात आलेली आहे. मूळ मंदिर भद्रसेन नावाच्या अस्पृश्य राजाने बांधले असे म्हटले जाते. याचा उल्लेख स्कंदपुराणातील अवंतीखंडात आढळतो.
सो आता आपण फायनली मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचलेलो आहे आणि आम्हाला जेमतेम तासभर लागला या गाभाऱ्यापर्यंत पोहोचायला. काय रचना, सगळ्यांची पॉवर डाऊन झालेली आहे, वैतागले आहे सगळे लाईनमध्ये. दिवसभर आम्ही आज फिरतोच आहे आज, त्यामुळे
यस, पण ठीक आहे, म्हणजे कधीतरी येतो आपण.
बरोबर.
पण एका दिवसात भरपूर फिरणं झालं.
हां,
भरपूर देवस्थान केले, अजून पण बाकी आहे.
पंचमाकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पाच तांत्रिक विधी अर्पणांपैकी म्हणून एक मंदिराच्या देवतेला मद्य अर्पण केले जाते. मद्य, मानसा, मीना आणि मत्स्य मुद्रा आणि मैथुना. जुन्या काळातील देवतेला पाचही नैवेद्य दाखवले जायचे, पण आता फक्त दारू अर्पण केली जाते. इतर चार अर्पण प्रतिकात्मक विधींच्या स्वरूपात आहेत.
चला मग. सो फायनली आपण देवाला थोडीफार दारू चढवली. दर्शन कालभैरवचं झालेलं आहे आणि आता आम्ही रिक्षावाल्याची वाट बघतो आमच्या. सो जे काही आम्ही प्रसाद वगैरे घेतला आहे तो सगळा आता बॅगेत ठेवू आणि अजून एक दर्शन आहे ते आपण करूया आणि डायरेक्टली मग आपण रूमवर भेटूया. ठीक आहे. सो आता आपण पोचले गडकालिका मंदिराजवळ. सो आता आपण इकडे जाऊन दर्शन घेऊया मंदिरात. कोणत्याही मंदिरात येताना हे असलं काही तुम्ही करू नका, सगळं भिंतींची वाट लावलेली आहे. सो देवाला देवासारखंच ठेवा. सो इकडे इकडे काही ना काही मेसेजेस वगैरे असे लिहून ठेवलेले आहेत. सो इकडे सगळेजण पेन आणि काहीतरी इच्छा लिहितात, बट मला त्या गोष्टी पटत नाही. तुम्ही मंदिरावर लिहिण्यापेक्षा तुम्ही मनातून देवाला सांगा, ते तुमचं नक्की पूर्ण करेल. सो आपलं या गडकालिका देवीचं सुद्धा दर्शन झालं आहे. आता आपण जाऊ परत रिक्षात आणि अजून एक आपलं देवदर्शन बाकी आहे, ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता आपण जात आहोत स्थिरमन गणेश मंदिराजवळ दर्शन घ्यायला. इकडे आम्ही ऑटो पकडली, तिकडे आम्हाला भावाने सोडले आणि आता आपण जाऊ आपल्या रूममध्ये. सो मित्रांनो, फायनली आपलं देवदर्शन वगैरे झालं आणि आपण डायरेक्टली आता आलो रिक्षामधून उतरल्यानंतर आलो आपण आपल्या रूमवरती. सो आता आम्ही परत जाणार आहोत चेंज करून मंदिराजवळ. तिकडे दीपस्तंभ आहे, सो तिकडे आपण जाऊ, दिवे वगैरे लावतात.
दिव्यांचं
सो तिकडे आपण जाऊन काही गोष्टी बघू आपण. आणि बाकी
तुम्हालाही नक्की दाखवू कसं आहे ते.
येस, सो
आणि जी एक्साइटमेंट होती ती कंप्लीट झाली आहे. जे आम्हाला उज्जैनचं दर्शन, महाकालचं दर्शन होतं, भैरवनाथचं दर्शन होतं, जे आम्ही एवढी महिने प्लॅन करत होतो की बाबा जायचंय जायचंय, ते फायनली आज कंप्लीट झालंय.
येस, एक्झॅक्टली,
आता ह्या पुढे प्लॅन आहे तो काशीचा, बघू कधी फुलफिल होतंय हे.
तोही आपण लवकर प्लॅन करूच मित्रांनो. सो त्यासाठी ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या चॅनलवरती, कारण असे छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. आणि बाकी हा ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
ठीक आहे. सो मम्मी काय म्हणते तुझं?
आई थकली.
मी काय, मी
मम्मी थोडी थकली, जसं तुम्हाला मी बोललो की तिचा ढोपरांचा थोडासा प्रॉब्लेम आहे, जरा तिला त्रास होतो जास्त चालल्यावर, पायऱ्या वगैरे चढल्यानंतर.
थकली. माझ्या पायाचा जरा प्रॉब्लेम.
सो त्यामुळे ती आज जरी दमलेली आहे,
आणि प्रत्येक मंदिराला ह्या पायऱ्या होत्या, त्यामुळे त्या चढाव्या लागत होत्या, तेवढंच उतरायला लागत
थोड्या थोड्या पायऱ्या होत्याच अशा.
चढायचे आणि तेवढ्या उतरायचे.
होत्या.
ठीक आहे. सो चला भेटू आपण नवीन काय दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला बाय
बाय.
बाय.
पप्पा, चला बाय.
बाय.